सुसंगत वाक्यांचा परिच्छेद या घटकामध्ये बघा, या घटकामध्येही आपल्याला तीन प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. सगळ्यात महत्त्वाचं, हा घटक खूप सोपा असतो. याचे तीन प्रश्नांचे सहा मार्क आपल्या हातामध्ये असतात, परंतु हा घटक खूप सोपा आहे म्हणून याकडे दुर्लक्ष करणं चुकीचं आहे. अतिशय समजून घेऊन विचार करून हे प्रश्न सोडवायचे असतात. या सुसंगत वाक्याच्या परिच्छेदावरील प्रश्न सोडवण्यासाठी काही मुद्दे आहेत, हे मुद्दे आपण काय करायचे लक्षात ठेवायचे. सर्वप्रथम हा जो परिच्छेद आहे या पूर्ण परिच्छेदाचं काळजीपूर्वक वाचन करणं गरजेचं आहे. काही काही वेळेस पहा, विद्यार्थी घाईमध्ये काय करतात, पहिला प्रश्न वाचतात, त्याचं उत्तर रंगवून टाकतात. दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न वाचल्यावर पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय होतं हे आपल्याला कळतं. त्यावेळेस त्यामुळे हे प्रश्न सोडवताना पूर्ण परिच्छेद हा यामधील तिन्ही प्रश्न, या तिन्ही प्रश्नामधील पर्याय काळजीपूर्वक आपण वाचायचे आहे. दुसरी गोष्ट, एका वाक्याच्या म्हणजे एका प्रश्नाच्या उत्तरावर इतर दोन प्रश्नांची उत्तरं यामध्ये काय असतात, अवलंबून असतात. यामध्ये जे तीन वाक्य दिलेले आहेत या तिन्ही वाक्याची सुसंगती आपल्याला सर्वप्रथम लावणं गरजेचं असतं. त्यावरून सुसंगती लावून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधणं आपल्याला गरजेचं, कर्मप्राप्त असतं, शोधावी लागतात. आणि या प्रश्नांची उत्तरे शोधत असताना या वाक्यातील क्रियापदाचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. तर यामधील प्रश्न आणि हा सुसंगत वाक्याचा परिच्छेद, उदाहरणार्थ आपण या ठिकाणी इथे एक परिच्छेद आपण पाहूया. हा या ठिकाणी सुसंगत वाक्याचा परिच्छेद आहे. हा परिच्छेद वाचन करताना बघा, पहिला प्रश्न असा आहे, टिंबटिंब हा प्राण्यांचा राजा आहे. वाघ, सिंह, हत्ती, मोर. याच्यावरून जरी आपल्याला माहीत असलं आणि नसलं तरी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर जर येत नसेल तर आपण दुसरा प्रश्न वाचूया, येत असेल तरी दुसरा प्रश्न आपण काय करायचा आहे, वाचायचा आहे. याच्या मानेवरील भागाला टिंबटिंब म्हणतात. रेशीम, पट, आयाळ, जलद. याला टिंबटिंब नावाने देखील संबोधतात. रंग, शशी, गणराज, केशरी. हे तीन प्रश्न आहेत. आता या तीन प्रश्नावरून आपल्याला काय होतं, उत्तर शोधायची आहे. तर सर्वप्रथम आपण याच्या मानेवरील भागाला टिंबटिंब म्हणतात. बघा, मानेवरील भागाला, बर, सुरुवातीला आता जर समजा प्राण्यांचा राजा आपल्याला माहित आहे. कोण आहे प्राण्यांचा राजा? प्राण्यांचा राजा सिंह असतो. कोण असतो? सिंह. या ठिकाणी मग आपण दोन हा पर्याय या ठिकाणी आपण लिहू शकतो. सिंह हा प्राण्यांचा राजा आहे. याचा जो मानेवरील भाग आहे, मानेवर केस असतात, या भागाला काय म्हटलं जातं हे आपल्याला माहित पाहिजे. तर याच्या मानेवरील भागाला आयाळ असं म्हटलं जातं, तो त्या ठिकाणी आपण लिहू शकतो. याला टिंबटिंब नावाने देखील संबोधतात. म्हणजे याला अजून दुसरं नाव कोणतं आहे, तर याला केशरी या नावाने काय केलं जातं, ओळखलं जातं. अशा पद्धतीचे तिन्ही प्रश्न आपण अचूकपणे काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. यासाठी आपल्याला मराठी भाषेची शब्दसंपत्ती आपल्याकडं असणं खूप गरजेचं आहे. जास्तीत जास्त मराठी भाषेतील शब्द आपल्याला माहीत असले पाहिजेत, त्यांचे अर्थ माहीत असले पाहिजेत. सन दोन हजार पंचवीस इयत्ता पाचवीचा शिष्यवृत्तीचा जर पेपर पाहिला तर त्यामध्ये सुसंगत वाक्याचा परिच्छेद आलेला होता. तो जवळपास बऱ्याच मुलांचा सुसंगत वाक्याचा परिच्छेद चुकला, कारण मराठीतील शब्द माहीत नसले की आपला याच्यातली उत्तरं काय होतात, चुकू शकतात. त्यामुळं जास्तीत जास्त शब्दसंपत्ती मराठीची वाढवणं आपल्याला गरजेचं असते.